सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. लाजाळू, ज्याला मिमसा पुडिका, टच मी not there अशा नावाने ओळखला जाणारी वनस्पती, त्याला स्पर्श केला असता त्याची पाने एकमेकाला चिपकतात व काही वेळानंतर पूर्ववत होत असतात. परंतु यावर्षी पावसाळ्यात नेमकेच लाजाळूचं अंकुरण या ठिकाणी झालं आहे. ही रोपं लहान लहान असल्यामुळे त्याची जी सेन्सिटिव्हिटी असते ती त्यात नाही आहे. आपण त्याच्या पानाला स्पर्श केला असता त्याची पानं एकमेकाला चिपकत नाहीत व पूर्ववत होतसुद्धा नाहीत. परंतु जसं जसं झाड मोठं होईल तशी तशी त्याची सेन्सिटिव्हिटी वाढत जाते व आपण त्याच्या पानाला स्पर्श केला असता त्याची पानं एकमेकाला चिपकतात व काही अंतराने पूर्ववत होत असतात. असं हे उपयोगी लाजाळूचं झाड यावर्षी पावसाळ्यात नवीन रोपं अंकुरित झाली आहेत. ही वाढून मोठी होत असतात व वाढल्यानंतर त्याला पिवळ्या स्वरूपाची फुलं व बीज येत असतात. त्या बीजापासून नवीन रोपे या ठिकाणी येत असतात. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करणे.